चाल बाई, आज पहिला दिवस आहे ना, आजच उशीर व्हाव का? 5 मिनिटं उशीर झाला आज. लवकर चालते बाई, पटापटा मोठाले पावलं टाकते. तरी मी लवकर उठले, घरचं आवरलं तर करता करता उशीरच होते, पण असं नाही करणं लागत, उद्या लवकर उठणं लागते बाई.
आजचा पहिला दिवस आहे आणि तो इतका उशीर केला हा?
हो बाई सुमन, जरा उशीरच झाला बाई मला निघायले 5 मिनिटं. जाऊ दे, आता आजचा पहिला दिवस आहे ना, जाऊ दे, उद्यापासून नाही करणार मी उशीर.
जर उद्या बी उशीर केला तुले पूर्ण दिवसाचे पैसे नाही भेटणार, अर्ध्या दिवसाचे पैसे भेटणार.
हो हो, मीच नाही येणार उशिरा, लवकर येत जाईल मी. सांगा बरं कसं कसं करायचं, काय काय करायचं तर.
आता तो आली की काय करायचं माहिती आहे का? सगळ्यात पहिले हातपाय धुवायचे आणि मग कामाला लागायचं. आता रोज आता मी तुला काही सांगणार नाही, आज पहिला दिवस आहे म्हणून सांगितलं. जा पहिले हातपाय धुईन, मग मी तुला सांगते बाकीचं. मला तर वाटलं तो इकडं आल्यावर आंघोळ करावं निरमा चकचक, मला नाही पटत बाई आबडधोबड. बरं जाऊ दे, लय होईल ते, तू हातपाय धुत जाय.
हो, सांगा मग बाथरूम कुठे आहे, लगेच धुते आणि कामाला लागते.
हो, आता कसं आमचा लय मोठा वाडा आहे, तुले नाही सापडणार बाथरूम. तू जिकून आले ना तिकूनच जायचं समोर आणि उजवीकडे वळायचं, मग तुला तिथं दिसतेच तिथून. जाय मग आता.
बर बर. बाई बाई, काय मस्त बाथरूम आहे वयाचं. झालं आता मग हातपाय तोंड धुणं झालं.
हो का, बर बर. मग चहा कर मला एकदा आणि दूध कमी टाक बाई हा, जरा दूध जपून जपून वापरत जाय आणि साखर पण जरा जपूनच वापरायची. डबल सांगणार नाही मग मी तुले, तेवढ्या दोन गोष्टीवर ध्यान दे.
बर बर सुमन, बर टेबलला मी ध्यान ठेवेल.
अहो, मी तुला कालच सांगितलं ना, मला सुमन नाही म्हणायचं, मालकीन बाई म्हण ना.
मालकीन बाई, मला बी ध्यान नाही राहिलं पा. तुम्ही बसा इथं खाली, मी लगेच चहा करून आणते तुम्हाला.
हो, आणि मला चहा करून. किचन माहिती आहे का तुला? इकून जायचं, उजवीकडे जायचं, हा. तिथंच किचन आहे आपलं. कसं आहे, एवढ्या मोठ्या वाड्यात आरबळते ना माणूस, म्हणून मी तुला सांगायला लागली.
बर बर, जाते मी, लगेच चहा करून आणते. बसा बरं तुम्ही खाली.
आहे तर खायची मजाच काय वेगळी असते. आता येणं तर काही पैशाचं विचारलं नाही, महिना झाल्यावर देऊन देऊ 200-300 रुपये, खुश होती बिचारी. साधी दिसती मला ही, जास्त काय आगाव नाही दिसत. जाऊ दे, आपल्याला बी अशीच बाई पाहिजे होती, बरं झालं भेटली. आणि पूर्णा व मला ना स्टीलच्या कपात नको आणू बाई चहा, प्लास्टिकच्या ह्याच्यात नको आणू, मला काचाच्या ह्याच्यात आण बाई. ते मला तोंड जळते त्यानं. काचाच्या ह्याच्यात कसं चांगलं वाटते एकदम, श्रीमंत घरातले लोक कसं काचाच्या ह्याच्यात घेतात तसं आण मला.
आणते हो मालकीन बाई, आणते आणते.
अहो मालकीन बाई, <laughs> मालकीन बाई झाल्या काय तुम्ही आज? त्या बाईला इतका बी त्रास देऊ नको की तिनं उद्यापासून येणंच बंद केलं पाहिजे आपल्या घरी. तिला टिकवून ठेवू चांगला महिना 2 महिने. आता ते तुम्ही नका सांगू ना, तुम्ही नका सांगू ना, पैसे म्या दिले, तुमचं काय जाते हो? तुम्ही चुपचाप खा प्या मजा करा. अहो मी तुला काही वाईट सांगून राहिलो का? मी तुला चांगलं सांगून राहिलो ना. मला अजिबात चांगलं सांगायचं नाही कोण. मी माय मनची मालकीन आहे. जाता का नाही तुम्ही इथून?
हिच्या डोक्यातल्या वायरावर आणि नटावर नक्की परिणाम झाला मोठाच्या मोठा. हिला बोलून काहीच फायदा नाही. चला, जातो मी इथून. नाश्ता झाला की आवाज दे मले, येऊन खाऊन जाईल मी बाहेर. मी नाही देत आवाज. घरात येऊन पाहायचं झालं का नाही आणि खाऊन जायचं. हिचे वायरच बदलणं लागतात. जाऊ द्या आता, जा तुम्ही बाहेर. हिच्या कुठं नांदी लागायला पुरते.
कसा झाला मालकीनबाई चहा?
चहा तर बरं आहे, पण साखर जास्त झाली. उद्यापासून एवढी नको टाकत जाऊ चहात साखर.
बरं बरं, नाही टाकणार मग, कमी साखर जाईल. आता काय करू मग? आता कोणचं काम राहील मला?
हो, आता तू नाश्त्याचं पाय ना, जाय नाश्ता कर काहीतरी खायला मस्त. इडली सांबार काही तरी ढोकळे काही येत असेल तर कर बाई तुले.
नाही ना मालकीनबाई, मला कुठे येते हो ते. हा, आपण खेड्यातले, मला नाही येत ना ते इडली सांबार काय म्हणता तुम्ही, तर मला तर नाव नाही आहे ना.
बरं जाऊ दे मग, पोहे कर अन शिकून घेशील मग आता त्या सगळ्या गोष्टी.
नाही ना, मला नाही येत ना त्या गोष्टी, मला शिकवायला बी कोण आहे बाई?
जाऊ दे, नको शिकू मग. पोहे कर अन जास्त काय करू नको, दोनच प्लेट कर आणि शिल्लक गिरलक उरवू नको काही, बरोबर मापातच कर. आणि नाश्ता झाला की मग कपडे धुवून घे ना, ते कपडे धुवून घे आणि त्याला बी साबण पावडर जरा कमी कमीच वापरायचं आणि चांगले धुवायचे ब्रशनं मस्त चकचक असे पांढरे पटक निघले पाहिजे.
हो ना, हो ना मालकीनबाई, मी काही जास्त नाही वापरत, जेवढं लागेल तेवढंच वापरते.
कपडे झाले की मग आपलं स्वयंपाकाला डिकायचं आणि पोळ्या बी माया पाच कर, त्याच्या तीन कर आणि तुला जेवायचं तर तोया कर एक दोन. आणि पोळ्या पण मोजून मापूनच झाल्या पाहिजे, शिल्लक उरल्या बिरल्या तर मग जाण होतील त्या, शिल्लक उरू नको.
बरं, मग मोजूनच करीन ना मी, कशाला शिल्लक उरवायच्या. आणि भाजी काय करू मग? त्याचसोबत भाजी लागेल ना?
हो, पनीरची कर ना. पनीर आहे आपल्या फ्रीजात, तिच्यातलं काढ आणि कर पनीरची भाजी मस्त.
माय बाई, आणि तुम्ही बी गरीबाची मजाक करता का व बाई? म्या कधी पनीरच पाहिलं नाही आणि मला भाजी काय येणार आहे व?
मग तुला काय येते? हा, तुला काय येते? तुला लावून फायदाच काय मा?
आता ते कसं सांगू बाई, मला ती भाजी येतच नाही, मी कधी केलीच नाही, तर मी कसं सांगू मला येते म्हणून? डबल बिचका झाल्यावर तुम्ही माझ्यावर किसाल, म्हणून मी आधीच सांगितलं बाई, खरं येते.
मग तुला येते काय? तुले 10 दाण्याच्या भाज्या येतात का? वरण बिरण बेसन बस, बाकी काही येत नाही तुले.
हो, बाकी सगळं येते मला, पण हे आता नवीन निघाले ना ते काही येत नाही बाई मला. बाकीचं सगळं जमते मला, जुन्या पद्धती, फक्त नव्या पद्धतीचंच नाही येत मला.
आता आजच्या दिवस जाऊ दे, तो पहिला दिवस आहे तर घेते मी सहन करून, पण ह्या भाज्या शिकून घे तू चांगल्या चांगल्या. ह्या जुन्याच नाही आवडत मला 10 दाण्याच्या, काही नवीन बी करून पाय आता तू.
अहो, मी तुम्हाला खोटी आशा कशी लावू? मला शिकवायला कोणीच नाही, मी कशी शिकणार आहे बरं भाज्या, हा?
ते तू तो पाय आता कसं शिकायचं आणि कसं नाही. वाटलंच तर कोणाला विचार, नाही तर मग मोबाईलात पाहून शिकणं.
बर, शिकेल ना मग मी, हे मोबाईलात असला तर शिकेल मग मी. पण माझ्या घरी काय मोबाईल नाही बाई मोठा आता. दुसऱ्याच्या घरी असला तर पाहायला लागल.
काय तुझ्याजवळ मोबाईल नाही? सुमनच्या घरी काम करणारी तू, एवढा मोठा स्टँडर्ड घरात काम करणारी आणि तुझ्याजवळ मोबाईल नाही?
नाही ना, माझा मोबाईल नाही बाई, तो मोठा छोटा आहे तो बटनाचा.
अव पुन्हा ते मोबाईल वापरून काही फायदाच नाही बटनाचा, त्याच्यापेक्षा मोठा मोबाईल घ्यायचा ना तो.
हो, पण ते मोठा मोबाईल किती महागत आहे आणि त्याचं पोट बी भरणं लागते ना महिन्याला. 300-300 रुपये कुठून टाकत जावं?
ते मला काही सांगू नको. ते तो तू पाच बस, ते फॅमिली मॅटर तो काय तर. पण मला आता उद्यापासून चांगल्या भाज्या लागतील. मी जे म्हणाल तेच तुला करता आलं पाहिजे.
हो ना, करते ना मी. तुम्ही फक्त सांगा. फक्त मला जे येईल मी ते तुम्हाला कधीच नाही म्हणणार नाही, पण मला येतच नाही ते कसं करून देऊ बरं मी तुम्हाला?
जाऊ दे आता, काही टाइमपास करत बसू नको. ते शिकून घे तू हळूहळू हळू. आणि तर नाश्त्याचं पाय बरं बाई, तुझ्यासोबत बोल बोल भूक लागली मला.
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
जाय ना मग आता, मग तोंड पाहत बसली का? जाय ना पटकन नाश्ता करणं.
हो हो, जाते ना.
म्हणलं होतं कामवाली लावली की आपल्याला जे म्हणलं ते खायला भेटेल, पण कशाचं काय, येईल कामवालीला बी काही येत नाही.